करंजखेड इथं भूषण राजू सोळंके यांचा सेवानिवृत्ती सोहळा उत्साहात संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील करंजखेड इथं गावचा अभिमान असलेले भूषण राजू सोळंके यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ मंडळी तसेच समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजू सोळंके यांनी आपल्या प्रदीर्घ सेवा काळात प्रामाणिकपणा, शिस्त आणि कर्तव्य निष्ठेचा आदर्श घालून दिला. त्यांनी सुरुवातीला गोंदेगाव इथं प्राध्यापक म्हणून सेवा बजावली. 1993 साली MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन धुळे इथं वित्त लेखा अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यानंतर जळगाव इथं मुख्य व लेखा वित्त अधिकारी म्हणून तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर इथं त्यांनी आपली सेवा दिली. राज्य शासनानं त्यांची नाशिक विभागात सहसंचालक वित्त पदावर नियुक्ती केली. असा त्यांचा प्रवास प्राध्यापकपासून ते एक वरिष्ठ अधिकारी म्हणून राहिला आहे. या सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते सोळंके यांचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. त्यांच्या कार्यामुळे करंजखेड गावाचा नावलौकिक वाढल्याचं वक्त्यांनी नमूद केलं आहे. हा सोहळा उपस्थितांसाठी भावनिक अभिमानास्पद ठरला. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खरात यांचा रिपोर्ट.
सर्वात अगोदर मी करंजखेडवासियांचे, माझ्या गावाचेच मी अतिशय मनापासून आभार मानतो की त्यांनी माझा सत्कार केला आहे. हे अतिशय आता म्हटल्याप्रमाणे की माहेरचा सत्कार, माहेरचं प्रेम, माहेरचं कौतुक अतिशय माझ्यासाठी अतुलनीय आहे, अवर्णनीय आहे असं मी समजतो. ह्या सेवेच्या शासकीय सेवेमध्ये जो काही प्रवास केला, आपल्या गावाच्या आशीर्वादाने जो मला जीवनाचा प्रवास मिळाला, शासकीय सेवेत संधी मिळाली, त्या शासकीय सेवेचा अनुभवाच्या अनुषंगाने गावातील जी तरुण मंडळी असेल त्यासोबत आपण काहीतरी संवाद साधून त्यासोबत त्यांना काहीतरी परत पुढं दिशा जेवढं माहिती आहे तेवढं दिशा देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.